आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लखमापूर येथील आहिरेश्वर Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल इंजिनिअरिंग कॉलेज, लखमापूर यांच्या वतीने भारतीय संविधानाचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट श्री शशिकांत आहिरे, प्राचार्य प्राध्यापक रोशनी आहिरे, समन्वयक प्राध्यापक सुनील आहिरे यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर आहिरे यांनी आपल्या भाषणातून आयुष्यभर विविध संघर्ष करत समानतेचा पुरस्कार करणाऱ्या डॉक्टर आंबेडकरांचे विचार जीवनात आचरणात आणण्याचा मोलाचा सल्ला विद्यार्थ्यांना दिला. कार्यक्रमासाठी सर्व विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक वर्ग यांची उपस्थिती होती. बागलाण वृत्तांतसाठी आकाश साळुंके.